गोवा पोलिसांनी BCH by Romeo Lane night क्लबच्या 4 मालकांपैकी एक मालक असलेल्या अजय गुप्ता याला ताब्यात घेतलं आहे. गोवा पोलिसांनी अजय गुप्ता आणि क्लबचा आणखी एक मालक सुरेंदर कुमार घोसला याविरुद्ध लुकआउट नोटीस जारी केली होती. या प्रकरणात आतापर्यंत अटक करण्यात येणारी अजय गुप्ता ही 6वी व्यक्ती आहे, अशी माहिती गोवा पोलिसांनी दिली आहे. सौरभ लुथरा आणि गौरव लुथरा हे क्लबचे अन्य दोघे मालक अद्याप फरार आहेत. त्यांच्या विरोधात ब्लू कॉर्नर नोटीस जारी केली आहे. गौरव आणि सौरभ लुथरा यांनी न्यायालयात धाव घेतली असून अटकेपासून संरक्षण मिळण्यासाठी रोहिणी न्यायालयात अटकपूर्व जामीन याचिका दाखल केली आहे. याआधी पोलिसांनी क्लबचे मुख्य महाव्यवस्थापक आणि व्यवस्थापक यांच्यासह 5 जणांना अटक केली आहे. दरम्यान गोवा प्रशासनानं वागातोर इथल्या सौरभ लुथरा आणि गौरव लुथरा यांच्या मालकीच्या Romeo Lane हॉटेलचा एक भाग तोडला आहे. नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी प्रशासनाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांना त्यांची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या समजावून सांगण्यासाठी.